शिवडी- न्हावा शेवा एमटीएचएल पाठोपाठ मुंबईतील कोस्टल रोड म्हणजेच किनारी मार्गाचा पहिला टप्पा या जानेवारी महिन्याच्या अखेरीस खुला होणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केली. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक आणि कोस्टल रोड या दोन्ही प्रकल्पांना भेट देत पाहणी केल्यानंतर मुख्यमंत्री बोलत होते. मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून मुक्तता करतानाच वेळ आणि इंधनाची बचत करणाऱ्या या दोन महत्वाकांक्षी प्रकल्पांची भेट नव्या वर्षात मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्यातील बोगद्याचं काम झालेलं असून दुसऱ्या टप्प्यातील बोगदा येत्या मे अखेरपर्यंत पूर्ण होईल, असं ते म्हणाले.
मरीन ड्राईव्ह ते वरळी सी फेस पर्यंत 11 किलोमीटरचा टनेलचं काम जे आहे मुंबईकडे जाणारं, हे 31 जानेवारीपर्यंत कंप्लीट होईल आणि त्याचं उद्घाटन लवकरच आम्ही करू. 11 किलोमीटर लोकांना या ट्रॅफिकमधून मोठा दिलासा मिळेल आणि दुसरा टनल जो आहे तो मे पर्यंत कंप्लीट होईल, परंतु हा आपण 31 जानेवारीला कंप्लीट करतोय आणि त्यासाठी सर्व तयारी झालेली आहे. पूर्णपणे या मुंबईतली जी ट्रॅफिक जी आहे 11 किलोमीटरची ती कमी होईल.
भारतात प्रथमच सकार्डो ही अत्याधुनिक वायुविजन प्रणाली या बोगद्यात बसवण्यात आली आहे. त्यामुळे बोगद्यात धूर न साठता तो बाहेर फेकण्याचं काम या प्रणालीच्या माध्यमातून होणार आहे. या बोगद्यात आपत्कालीन उपाययोजना म्हणून प्रत्येकी 300 मीटरवर छेद बोगद्यांची व्यवस्था असून उपयोगिता सेवेसाठी बोगद्यांमध्ये युटिलिटी बॉक्सची व्यवस्थाही करण्यात आली आहे. या दुहेरी बोगद्यासाठी अद्ययावत वाहतूक व्यवस्थापन नियंत्रण प्रणालीची व्यवस्था करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी या बोगद्याची पाहणी करत त्यातून गिरगाव चौपाटीपर्यंत प्रवास केला.